आदिवासी विकास विभागाच्या संगणक कला व क्रीडा शिक्षकांचे गेल्या 4 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन नाशिकच्या जिल्हा रुग्णालयासमोर सुरू आहे. कंत्राटी पद्धतीने असलेल्या शिक्षकांची कायमस्वरूपी आश्रमशाळेत नियुक्ती करावी या मागणीसाठी या शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. आंदोलनादरम्यान 2 शिक्षक आंदोलकांची प्रकृतीही खालावली, मात्र जिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टरांकडून वेळेत उपचार मिळत नसल्याचा आरोप आंदोलक शिक्षकांनी केला. त्यामुळे आंदोलन आणि डॉक्टरांमध्ये बाचाबाची झाली आणि काही काळ आंदोलन आक्रमक झाले.
स्वतंत्र होऊन 78 वर्ष झाले. या ठिकाणी बेमुदत अन्नत्याग अमरण उपोषणाला आमचे बांधव बसलेले आहेत. आमच्या मागण्या कला क्रीडा संगणक शिक्षकांचा शासन सेवेमध्ये समावेश व्हावं, नाहीतर आहेत ती कंडिशनला आम्हाला ऑर्डर मिळावी. या सरकारला, या शासनाला आझाद मैदानावरती सुद्धा आमचा आजचा आंदोलनाचा 49वा दिवस आहे अन्नत्यागाचा, अमरण साखळी उपोषणाचा. आणि या ठिकाणी अन्नत्याग उपोषण हे येत्या 4 दिवसापासून चालू आहे. या ठिकाणी दोन्ही आमच्या व्यक्तींची प्रकृती ढासळलेली आहे, परंतु शासन बेजाऊस झालेलं आहे. त्यांना आमच्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाहीये आणि आमच्या ह्या आदिवासी मुलांचं नुकसान होत आहे. ते नुकसान कधीपासून होत आहे? 1.5 वर्ष झाले. आता मुलांना क्रीडा शिक्षक, ऑलिम्पिक चालू आहेत पॅरिसला, परंतु क्रीडा शिक्षक नाहीये. या वारली चित्रकलेचा उगम या आदिवासी पासून झाला, परंतु कला शिक्षक नाहीये. आज माणूस हा चंद्रावर पोहोचला, परंतु कॉम्प्युटर धूळ खात पडलेले आहेत. ही वेळ या शिक्षकांनी आज 9-9 वर्ष डिप्लोमा डिग्र्या करून 9 वर्ष केले. आमची मागणी एकच आहे, या शासन सेवेमध्ये कायमस्वरूपी आम्हाला न्याय मिळावा, हीच आमची मागणी आलेली आहे. 2 तास झाले हॉस्पिटल बेजबाब झालेले आहेत, लक्ष देत नाहीयेत, मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत. हे शासन, त्याला हे शासन जबाबदार आहे, त्यांचे ते आम्हाला म्हणतायत महानगरपालिकेची जबाबदारी आहे. एखादा अधिकारी येतो, प्रकृती एक सुई घेऊन येतो, एक सुई दोन व्यक्तींना एक सुई लावण्याचा प्रयत्न करतात.
मंत्रालयातूनच दबाव असल्याचा आम्हाला संशय आहे.
शासन काही बेजबाबदार, शासन आम्हाला मदत करत नाहीये, हाणून पाडायचा डाव आहे असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे मला शासन नम्र विनंती आहे, आमच्या दोन मंडळींना जर काही झालं हे शासन जबाबदार असणार आहे.
कारण डॉक्टर बांगरे म्हणून कोणीतरी डॉक्टर आहेत, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की ही जबाबदारी आमची नाही, महानगरपालिकेची जबाबदारी आहे, ही आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे आम्ही ज्या शिक्षक पेशाला जे शोभल अशा शब्दात आम्ही त्यांच्याशी वाच्यता केली. आम्ही कुठल्याही प्रकारचं त्यांना वेडवाकडं बोललेलो नाही. त्यांना फक्त एकच विनंती केली, ज्या शिक्षकांमुळे तुम्ही डॉक्टर आहात त्यांनी सलाईन लावण्यासाठी कुणाची परमिशन घेत बसण्याची गरज नाही. तुम्हाला आम्ही वारंवार विनंती केलेल्या आहेत. काल 3 वाजता डॉक्टर आले, त्याच्यावरती आज 24 तासानंतर डॉक्टर येतो, ही किती दुर्दैवाची बाब आहे.
भाजप आमदार सीमाताई हिरे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली आणि तात्काळ प्रकृती खालावलेल्या आंदोलकांवर उपचार करण्याची डॉक्टरांना विनंती केली. तसेच भाजपा आमदार सीमाताई हिरे यांनी आदिवासी मंत्री आणि आदिवासी आयुक्तांशी चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
आदिवासी विकास विभागाचं 4 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. अन्नत्याग आंदोलन हे या लोकांचं सुरू आहे.
जवळपास 750 कामगार हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आदिवासी विभागात कामाला होते, परंतु त्यांना कंपनी थ्रू म्हणजे आउटसोर्सिंग करण्यासाठी सांगितल्यानंतर त्यांना जवळपास 1.5 वर्ष झाले त्यांना कपात करण्यात आलेली आणि त्यांचं आंदोलन आधी आझाद मैदान येथे सुरू होतं. मला गेल्या काल मी 2 दिवस बाहेरगावी होतो, परंतु काल मला समजल्यानंतर मी आज इथे तातडीने आले, कारण दोघांची प्रकृती अत्यंत अत्यवस्थ होती. त्यामुळे इथे भेट देऊन तातडीनं आपले सिव्हिल सर्जन शिंदे साहेब यांना इथे बोलवलं, त्याचबरोबर आपले पोलीस कमिशनर कर्णिक साहेब यांना इथे बोलवलं. त्यांनी तातडीने इथे डिपार्टमेंटचे लोक पाठवून त्यांना पत्र देऊन इथे या 2 जण जे अत्यवस्थ होते त्यांना ट्रीटमेंट सुरू झालेली आहे. त्याचबरोबर मंत्री महोदयांशी देखील मी संपर्क करतेच आहे. त्यांचा संपर्क झाल्यानंतर लगेच त्यांना मी इथली परिस्थिती पूर्णपणे सांगून त्याच्यावर काय तोडगा काढता येईल याकरता त्यांना सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्या या नाशिक विभागाच्या गुंडे मॅडम यांच्याशी पण माझं बोलणं झालेलं आहे. त्यांच्या डिपार्टमेंटचे देखील म्हणजे आदिवासी विकास विभागाचे देखील माही साहेब इथे थोड्या वेळात पोहोचताच आहेत आणि त्यामुळे लवकरच काहीतरी मार्ग काढून या उपोषणावर इथे काहीतरी मार्ग काढून हे संपवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा आमचा प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर वरती मंत्रालयात किंवा आदिवासी विभागाकडे तिथे सांगून अजून काय करता येईल, या लोकांच्या नोकरी करता ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या मान्य करण्याकरता काय प्रयत्न करता येईल यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू.
आझाद मैदानावर साखळी उपोषणाद्वारे या आंदोलकांचे राज्यभर आंदोलन सुरू आहे. साखळी आंदोलनाचा 49वा दिवस असूनही आदिवासी विभाग लक्ष देत नसल्याची खंत या आंदोलकांनी बोलून दाखवली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.